नमस्कार, माधवी's प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. रक्षाबंधन जवळच येत आहे, तर मग आज आपण रक्षाबंधन स्पेशल गुलाबजामची रेसिपी पाहणार आहोत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये गुलाबजाम कसे बनवायचे याची सविस्तर रेसिपी पाहणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे, अगदी प्रमाणबद्ध सविस्तर रेसिपी आहे. तुम्ही जर का पहिल्यांदाच जरी हे गुलाबजाम ट्राय करत असाल ना तरी देखील तुमचे गुलाबजाम ना 100% बाहेर जसे भेटतात ना तसेच बनवून तयार होणार आहेत. तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि मी इथं काही स्टेप्स सांगितलेले आहेत, काय काळजी घ्यायची आपल्याला की ज्यामुळं गुलाबजाम अगदी सॉफ्ट ज्यूसी होतील, पाक पूर्ण आतपर्यंत मुरला गेला पाहिजे आणि कलर त्याचा अगदी इव्हन असा आला पाहिजे, कुठं डार्क कुठं लाईट असं नाही झालं पाहिजे. याच्या खूप साऱ्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत. अतिशय सोपी रेसिपी आहे, अतिशय सोप्या सरळ आणि साध्या पद्धतींमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
अर्धा किलो खव्याच्या गुलाबजामसाठी अर्धा किलो साखरेचाच पाक आपल्याला लागणार आहे. वाटीने म्हणाल तर 2 वाटी साखर मी यामध्ये टाकलेली आहे आणि सेम त्याच वाटीने 2 वाटी पाणी आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया, साखर विरघळवून घेऊया पूर्ण या पाण्यामध्ये आणि उकळी येण्याची वाट पाहू.
पाक करताना साखर आणि पाणी टाकल्यानंतर ना पाणी उकळल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनिटच आपण ते पाणी उकळू द्यायचं आहे साखरेचं, तेवढंच आपल्याला हवं आहे. खूप जास्त घट्ट पाक आपल्याला इथं नको आहे, अगदी वॉटरी कन्सिस्टन्सी असली पाहिजे आपल्या पाकाची.
3.5-4 मिनिट झालेले आहेत. आपला पाक इथं मस्त असं उकळत आहे. आता हा करेक्ट बनला आहे की नाही ते आपण चेक करूया. बोटावरती घ्यायचं आणि हलकंसं आपल्याला तेलासारखं असं वाटत असेल ना, एकदम स्टिकी असं आणि शाईन आल्यासारखं, तर तो पाक परफेक्ट आहे. यामध्ये थोडंसं आपण गुलाबजल टाकूया आणि थोडीशी वेलची पूड टाकूया. इथं गॅस बंद करून पाक थंड करण्यासाठी ठेवून देऊया आपण. इथं आता मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. छान असं अगोदर आपण याला मळून घेऊया. त्यानंतर आपण याच्यातले छोटे छोटेसे पोर्शन करून ना त्याला मस्त असं आपण हाताने मॅश करून घ्यायचं आहे. आपला जो तळहात असतो तळहाताने ना अगदी छान असं मॅश करून घ्यायचं आहे. अगदी त्यातील ना प्रत्येक कण ना कण पूर्ण असं मॅश झाला पाहिजे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहत आहात अगदी छान असं क्रीमी टेक्स्चर यायला पाहिजे आहे आपल्याला या खव्याचं. तसंच करून ना आपण छोटे छोटेसे पोर्शन घेऊन पूर्ण तो खवा मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडंसं पनीर मिक्स करत आहे. हे घरात बनवलेलंच पनीर आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नसेल तर नका टाकू, स्किप करा तुम्ही. काही खूप जास्त यामुळे ना चवीमध्ये फरक पडत नाही, पण बाहेर जे गुलाबजाम बनवतात ना त्यामध्ये वापरतात म्हणून आणि इझिली माझ्याकडे आत्ता सध्या अवेलेबल आहे म्हणून मी टाकत आहे. हे देखील छान मॅश करायचं आहे आपण पनीर आणि त्यानंतर खव्यामध्ये मिक्स करून देखील छान मॅश करायचं आहे आपण ते पनीर आणि खवा.
त्यानंतर आपण याच्यामध्ये फक्त 2 चिमूट सोडा टाकणार आहोत आणि छान बाइंडिंग येण्यासाठी खव्यामध्ये जास्त मॉइश्चर आहे म्हणून ते मॉइश्चर कमी करण्यासाठी यामध्ये मैदा टाकणार आहोत. 2 चमचे मैदा टाकला मी, त्यानंतर 2 चमचे मैदा टाकलेला आहे. जशी गरज लागेल तसं थोडा थोडा तुम्ही मैदा यामध्ये ॲड करा. मला अर्धा किलो खव्यासाठी फक्त 4 चमचेच मी इथं मैदा वापरलेला आहे. खूप जास्तही वापरायचं नाही आहे मैदा आणि हे पूर्णपणे डिपेंड करतं की तुमच्या खव्यामध्ये किती मॉइश्चर आहे यावरती मैद्याचं प्रमाण डिपेंड करतं. छान तो गोळा मी तयार करून ठेवला, एक 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून दिलेला होता. त्यानंतर आता आपण इथं गुलाबजाम बनवण्यासाठी घेत आहोत. थोडंसं आपण पिठाचं पोर्शन घेऊया, त्याला थोडंसं मळून घेऊया. त्यानंतर सगळे गुलाबजाम एका साईजचे व्हावे म्हणून त्याला मी चाकूने कट करून घेत आहे. आता याला ना सुरुवातीला आपण त्याला गोल शेप देताना सुरुवातीला खूप छान असं प्रेस करायचं, हातावरती खूप असं घासून प्रेस करायचं. त्यानंतर त्याला गोलाकार द्यायचा, म्हणजे असं केल्याने त्याला अजिबात चिरा पडत नाहीत, क्रॅक जात नाहीत. अगदी मौसूद असे ना आपले गुलाबजामचे बॉल्स बनवून तयार होतात. तुम्ही पाहत आहात अगदी इवन असे एका साईजचेच अगदी मौसूद असे आपले गुलाबजामचे बॉल्स इथं बनवून तयार झालेले आहेत. आता इथं तेलाचं टेम्परेचर खूप जास्त गरम नको आहे आपल्याला. गुलाबजाम आपण तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी हलकेसे बुडबुडे येत असले पाहिजे, तर तेवढंच टेम्परेचर ठेवायचं आहे. खूप जास्त गरम आणि खूप जास्त थंडही ठेवायचं नाही आहे. आणि गुलाबजामला कलर इवन यावा त्यासाठी चमच्याने तुम्ही एकतर तेल हलवत राहा कंटिन्यू, किंवा अशी हँडलची कढई ठेवून तुम्ही कढई हलवत राहा कंटिन्यू. आणि थोडेसे गुलाबजाम सेट झाले, वरती आले का नाही, त्यानंतर तुम्ही याला चमच्याने हलवत राहा. पण तुम्ही जर का फर्स्ट टाईमच बनवत असाल, तुम्हाला जर का प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही चमच्यानेच ते तेल हलवत राहा, कारण हे कढई असं हलवणं थोडं रिस्की आहे. जर का जमत नसेल तर नका करू, चमच्यानेच हलवा. तुम्ही इथं पाहत आहात गुलाबजाम अगदी हलके होऊन ना मनाने तेलामध्ये गोल गोल फिरत आहेत, म्हणजे अगदी गुलाबजाम आपले परफेक्ट बनलेले आहेत. इथं अगदी मंद गॅसवरतीच आपण हे तळायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहत आहात अगदी इवन कलर आलेला आहे सगळ्या गुलाबजामला. आता इथं पाकामध्ये टाकताना आपण पाक चेक करायचा आहे. पाक अगदी कोमट असला पाहिजे, आपल्या बोटाला सोसवेल इतका गरम असला पाहिजे. खूप जास्त गरमही नको, खूप जास्त थंडही नको. खूप जास्त गरम असेल तर आपले गुलाबजाम ऑलरेडी फ्राय केलेले आहेत. खूप जास्त पाक गरम असेल तर पाकामध्ये टाकल्यानंतर आणखीन शिजतात ते पाकामध्ये, आणि कमी गरम असेल तर मग पाक लवकर शोषून घेत नाहीत. इथं मी सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत आणि जे वरती आहेत ते मी चमच्याने थोडंसं खाली करून घेत आहे, म्हणजे सगळे इव्हनली मुरतील. रात्रभर मुरण्यासाठी ठेवलेले आहेत गुलाबजाम. इथं दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहत आहात पूर्णपणे पाक शोषून घेतलेला आहे. या सुंदर अशा गुलाबजामला आणखीन थोडंसं सजवूया आपण. बदामाचे काप टाकलेले आहेत आणि गुलाबजाम आहेत तर मग गुलाबाच्या पाकळ्या देखील थोड्याशा टाकूया आपण, आणखीन जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतं.
तुम्हाला मी इथे एक कट करून दाखवते. अगदी सॉफ्ट आणि ज्यूसी बनवून तयार होतात ते, अगदी आतपर्यंत पूर्ण असा पाक मुरलेला असतो यामध्ये.
ज्यावेळेस खवा मॅश करतो ना त्यावेळेस खवा खूप छान आपल्याला मॅश करायचा आहे. खव्याचा एक एक कण ना कण पूर्णपणे असं मॅश झाला पाहिजे, अगदी क्रीमी असं टेक्स्चर आलं पाहिजे खव्याचं. म्हणजे मग ते गुलाबजाम ना असे रवाळ दाणेदार बनत नाहीत, अगदी सॉफ्ट बनतात ते गुलाबजाम आपले. पहिली तर ही स्टेप झाली. आता दुसरी स्टेप, आपण पाक करताना साखर आणि पाणी टाकल्यानंतर ना पाणी उकळल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनिटच आपण ते पाणी उकळू द्यायचं आहे साखरेचं. तेवढंच आपल्याला हवं आहे, खूप जास्त घट्ट पाक आपल्याला इथं नको आहे. तर टेस्ट करून पाहू शकता, म्हणजे गुलाबजामचा पाक टेस्टला कसा लागतो तसं तुम्ही टेस्ट करून पहा, तुम्हाला समजतंच की हां अशा चवीचा गुलाबजामचा पाक असतो. त्या स्टेजला तुम्ही गॅस बंद करा. आता तिसरी स्टेप ही आहे की गुलाबजाम तळताना खूप जास्त म्हणजे कुठं डार्क लाईट असा कलर येतो ना, मग गुलाबजाम टाकतानाच ना चमच्याने आपण त्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं किंवा कढई तरी आपण अशी हलवत राहायची, म्हणजे मग गुलाबजामचा कलर ना सगळीकडून सारखाच येतो, अगदी इवन येतो सगळीकडून. आणि गुलाबजामच्या आतपर्यंत पाक मुरला गेला पाहिजे, त्यासाठी आपण ही काळजी घ्यायची की गुलाबजाम तेलातून काढल्या काढल्या ना आपण कोमट असलेल्या पाकामध्ये आपण ते गुलाबजाम टाकायचे आहेत. म्हणजे गरम गरम गुलाबजाम कोमट पाकामध्ये टाकले ना पाक अगदी मस्त असं शोषून घेतात आणि अगदी पाकात छान असे मुरून आपले गुलाबजाम बनवून तयार होतात. तुमचा पाक एकतर खूप जास्त घट्ट झालेला असतो त्याच्यामुळे गुलाबजाम तो पाक शोषून घेत नाहीत, किंवा मग तुमचा पाक खूप जास्त थंड असतो गुलाबजाम टाकताना, त्यामुळं देखील तुमचे गुलाबजाम पाक शोषून घेत नाहीत. इथं काही जणांना हे प्रॉब्लेम येतात की गुलाबजामच्या आतमध्ये असं पिठाचा घट्ट गोळा असल्यासारखं, मग तुमचं ना इथं चुकलेलं असतं की तुम्ही खावा खूप छान पद्धतीने एकतर मॅश केलेला नसतो, त्याच्यामुळं ते आपण जो मैदा ॲड केलेला असतो तो देखील जास्त झालेला असणार आहे. आणि मग ते मैद्याचं ना छान असं मॅश जर का तुम्ही नाही ना केलं मग ते तसेच ते गाठ बनून राहते असं होतं. म्हणून खावा खूप छान पद्धतीने मॅश करा. म्हणून अशा छोट्या छोट्या काहीतरी छोट्या छोट्या एक 3-4 गोष्टी आहेत ज्या जर का तुम्ही छान असं लक्षात ठेवून लक्षपूर्वक ऐकून जर का ही रेसिपी बनवलात ना, पहिल्यांदा बनवताना 100% तुमचे गुलाबजाम अगदी परफेक्ट असे बनणार आहेत, जसे आपण पॅकेजिंगचे आणतो ना बाहेरचे अगदी तसेच बनणार आहेत. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. या रक्षाबंधनला तुमच्या भावांना आवडत असेल तर नक्की नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी माधवीज प्लेटरसोबत कनेक्टेड राहा. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत शेअर करा. तुम्ही जर का असेच माझे व्हिडिओ शेअर करत राहिले तर मला आणखीन मोटिवेशन भेटतं आणि आपला चॅनल ग्रो होण्यासाठी मदत होते त्याची. जर का तुम्हाला तुमच्या काही कमेंट्स असतील, काही मला सांगायचं असेल किंवा माझं काही चुकत असेल, मला काही सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्ही माझे हे व्हिडिओ कुठून पाहता हे देखील मला ऐकायला नक्कीच आवडेल. पाहत आहात. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि सगळ्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीवरती जेही कोणी बहीण भाऊ आहेत त्यांना हॅपी रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.